सोलापूर शहर काँग्रेस उपाध्यक्ष किरण राठोड यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. आज शिवसेनेच्या उपनेते, माजी आमदार व संपर्क प्रमुख श्री संजय कदमजी साहेब यांच्या शुभहस्ते किरण राठोड यांचा जाहीर प्रवेश करण्यात आला. त्यांनी अण्णा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत व तसेच त्यांनी विविध प्रकारचे आक्रमक आंदोलने करून नागरिकांना न्याय मिळवून दिले आहे. काँग्रेसचा एक तडफदार युवा कार्यकर्ता शिवसेनेच्या गळ्याला लागल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. भविष्यकाळात शिवसेनेचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सदैव कार्यरत राहणार असल्याची ग्वाही किरण राठोड यांनी सांगितले आहे. याप्रसंगी माजी आमदार शहाजी बापू पाटील, माजी मंत्री उत्तमप्रकाश खंदारे, शिवसेना राज्य प्रवक्ता ज्योतिताई वाघमारे, जिल्हाप्रमुख अमरदादा पाटील, अमोलबापू शिंदे, शहर प्रमुख सचिन चौहान, महिला जिल्हा संपर्क प्रमुख अनिताताई माळगे, माजी जिल्हा प्रमुख तथा नगरसेवक मनोज भाईजी शेजवाळ, माजी जिल्हाप्रमुख मनीष काळजे, अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख एजाज शेख सर, शहर प्रमुख गफूरदादा शेख, उपशहर प्रमुख मोईन शेख, शहर जिल्हा संपर्क प्रमुख रजाक मालक मुजावर, मोहसिन शेख आदींच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश करण्यात आला.